Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात अतुल म्हेत्रेंची आत्महत्या की हत्या? व्यावसायिकात खळबळ, पोलीस तपास सुरू.
आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विटा येथील प्रसिद्ध नाश्ता सेंटरचे मालक अतुल म्हेत्रे यांनी काल सायंकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. अतिशय कष्टाळू व प्रामाणिक असणाऱ्या म्हेत्रे यांनी अचानकच का अशी आत्महत्या केली, त्यांनी नेमकी आत्महत्या केली का त्यांची हत्या झाली याबाबतचा तपास विटा पोलीस करतायत. परंतु एका प्रसिद्ध व्यावसायिकाचा मृत्यू झाल्यानं विट्यासह परिसरात मोठी खळबळ माजली. अतुल म्हेत्रे हे लेंगरे रोडवरील नगरपालिकेजवळ नाश्ता सेंटर आहे. आध्यात्मिक असणारे म्हेत्रे हे विट्यासह परिसरात अत्यंत प्रामाणिक व्यक्ती म्हणून परिचित आहेत. त्यांचा यापूर्वी गुरुतेज नाश्ता सेंटर या नावाने व्यवसाय होता, आता तो प्रभू या नावाने सुरू आहे. म्हेत्रे यांनी काल रात्री गळफास घेतल्याची बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नसलं तरी विटा पोलिसांनी ही आत्महत्या आहे की हत्या याबाबत तपास सुरू केला. मात्र म्हेत्रे यांचा मृत्यू नेमका का आणि कशाने झाला याबाबत मात्र विट्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.